श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रथम आपण स्वामींना मुजरा करून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काणी कुंडल मूर्ती हार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशी पाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातली पीडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या सर्वांना सुखी ठेव.
तिळाचं तेल कापसाची वात, दिवा जळू दे सारी रात. शिवारी शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिवारी शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिवारी शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिवारी शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. आता आपण तारक मंत्र म्हणून घेऊयात. श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्त्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विन काळ नाने त्याला, परलोकहीना भीती तयाला. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्त्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्त्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. राहोई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिला त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्त्रगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूतीत नमनाम ध्यानार्थी तीर्थ, स्वामीच या पंचामृतात.
हे तीर्थ घेई आठवरे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाटीची रे. अतर्क्य अवधूत हे स्मरत्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. आता आपण कालभैरवाष्टक म्हणून घेऊयात. एक आपण प्रार्थना पण म्हणून घेऊया सद्गुरूंची. श्री सद्गुरू प्रार्थना. सद्गुरुनाथा हाते जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनी जे हित गुज सारे, वदकन वादाऊ. निशिदिनी समसी मम हितार्थे तू, किती तुझ शिन देऊ. हृदयी वससी परिनच दिससी, कैसे तुझ बाहू. सद्गुरुनाथा हाते जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनी जे हित गुज सारे, वदकन वादाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा, जनी तुझे माहू. बोधुनी दाविसी इह परनश्वर, मनी कुटला बाहू. सद्गुरुनाथा हाते जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनी जे हित तुझ सारे, वदकन वादाऊ. कोण कुठील मी कनव कार्य मम, जनी ऐसा राहू. मज ऐसा निर्भय निश्चल, समसकला बाहू. सद्गुरुनाथा हाते जोडितो, अंत नको पाहू.
उकलुनी मनी जे हित गुज सारे मनी कुटला बाहू. अजान हतबल भ्रमित मनींची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हाते जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनी जे हित गुज सारे वदकण वादाऊ. सद्गुरुनाथा हाते जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनी जे हित गुज सारे वदकन वादाऊ. सद्गुरुनाथा हाते जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनी जे हित गुज सारे वदकण वादाऊ. सद्गुरुनाथा हाते जोडितो अंत नको पाहू. आता आपण कालभैरव अष्टक म्हणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. कालभैरव अष्टक. ओम देवराज सैन्यमाण पावनादि पंकजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवृंद वंदितं दिगंबरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवं नितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजासमक्षशूरमक्षरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. शूलदंशपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. भक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं किङ्किनीन योग्यमेह किङ्किनीन सद्घटी काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे.
धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभु स्वर्णवर्णशेषपाङ्गशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभारी रामकादुयुग्मकं नित्य अद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदौत्यमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजानकोशसन्तति दृष्टिपापनष्टपापजाल उग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्म भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं श्लोकमोहदैन्यलोहकोपतापनाशनं ते प्रयाति कालभैरवाति सन्निधिं नरा ध्रुवम्. इति श्रीमत श्री शंकराचार्य विरचित कालभैरवाष्टकं संपूर्णम्. श्री स्वामी समर्थ.
पाणी.
श्री स्वामी समर्थ. मी रोज ह्याच टायमिंगला लाईव्ह येते. तुम्ही माझ्या लाईव्हला रोज जॉईन करावं आणि मला प्रोत्साहन द्यावं, जेणेकरून मी पण असं रोज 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 तुमच्यासाठी काही ना काहीतरी वेगळं आणि आपली ही सेवा होऊन जाईल असं मी पण रोज देवापुढे रोज तुमच्यासाठी सर्वांसाठी पण प्रार्थना करते. ज्याप्रमाणे तुम्ही मला जसं साथ देत आहे तशी सर्वांच्या तुम्ही पाठीशी राहा एवढंच म्हणून मी माझा लाईव्ह इथेच थांबवत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जसे स्वामींनी सर्वांना चांगली बुद्धी द्यावी, सर्वांचं चांगलं करावं, सगळ्यांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेवावं ही मी स्वामीचरणी प्रार्थना करत आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ माझा आवडल्यास असेल तर लाईक करा, लाईक करा म्हणजे मला कळून जाईल. कमेंट पण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट पण केली तरी मला आनंदच होईल. श्री स्वामी समर्थ. मी माझा लाईव्ह इथेच थांबवत आहे. स्वामी समर्थ.
Yes.